त्याला बसू द्या तिथे, त्याला काम करू द्या. आणि म्हणून संसार म्हणजे काय आहे हे सांगत असताना एक सुंदर दामोदरचं भजन आहे. संसार सागरा मध्ये जीवाची होडी, विक्राळ काम हा भोवरातची धरुणी ओढी, आपत्तीच्या घन रजनी तू होऊन नावाडी, ममंतीचा टाळता धोका, हे दीनबंधू करुणा सिंधू भवांतका, रुसवा धरुणी बसलासी असा. देवाला प्रश्न विचारला, बसलासी असा का, हे दीनबंधू करुणा सिंधू भवांतका. कमी जागेमध्ये सुंदर इमारत जर होते तर करा. एका सूत्रामध्ये, एका महावाक्यामध्ये सगळं ज्ञान जर येईल तर अभ्यासाना तुम्ही खूप कशाला अभ्यासता, ज्या ज्ञानाच्या सगळ्या शाखा एका सूत्रामध्ये आलेल्या आहेत तेच अभ्यासाना. आचार्यांचे चिरंजीव बाहेर गेलो, अस्थि परिचय सहा सूत्र ऐकले, म्हणजे बस बस, मला बाकीचा नको आहे, मला हे पुरं झालं. आणि वैराग्य करायला निघून गेले, तिकडे देह क्षेपला. एवढंच ऐका ना, एवढंच ऐका. थोड्या गोष्टी दुसरं नाही जमतं ना, थोड्या गोष्टी जमत. मी दृष्टांत सांगितलं आठवते की तुम्हाला माहित नाही, मी सांगितलं की नाही आठवत नाही मला. जाळीच्या देवाच्या यात्रेमध्ये एक वैरागी भिक्षुक गेला, झोपला, त्याची झाली चोरी. सकाळी तो गेला पोलीस चौकीवर, साहेब माझी चोरी झाली. ते म्हणजे काय काय गेलं तुमचं? म्हणजे चार वस्तू गेल्या माझ्या. कोणत्या चार वस्तू गेल्या? म्हणजे माझं एक जेवणाचं ताट गेलं, म्हणजे बरं जेवणाचं ताट, आणखी एक तांब्या गेला माझा, म्हणजे तांब्या, आणखी काय गेलं म्हणजे माझी ती उशी गेली म्हणे, बरं उशी, आणखी काय गेलं ते माझ्या खजिने गेली म्हणजे वाजवायची, मी आणतो त्याच्यावर गाणं म्हणतो ते बी गेलं म्हणजे साहेब काहीच नाही राहिलं माझ्याकडे आता. पोलिसांनी चौकशी केली सगळी, एक वस्तू सापडली, त्याला बोलून घेतलं, म्हणजे हातात कोणाचं आहे, झाडा हा कोणाचा आहे? माझाच आहे साहेब, माझाच. आणि उशी, ही उशी आहे म्हणे, ही कशी उशी आहे? झोपतो तर यालाच मी उशाला घेऊन झोपतो. अरे आमचा शेतकरी दगडावर झोपत होता, त्याला अशी नक्षेदार वेलगुट्टीची उशी नव्हतीच, त्याला ढेकळा उशाने घेऊन झोपत होता. ही उशीची साहेब माझी, माझ्या मापात आहे म्हणे, उशी पण याची हीच पण उशी म्हणे. जेवण कशात करतात? म्हणजे याच्यातच ताट माझं हेच आहे.
आणि पाणी पिण्याचा तांबा म्हटलं तुम्ही, हा तांब्यात नाही, याच्यात पाणी टाकतो, यातच पाणी पित असतो. आणि ते तुमचं खरेदी हेच आहे नाही, जेवण झालं तुम्ही थाळा वाजवतो आणि भजन म्हणत असतो. चार वस्तू एकाच गोष्टीमध्ये येऊ शकतात हे बघितलं आणि पोलिसांना सुद्धा आश्चर्य वाटलं, काय या माणसाचं टोक आहे. आणि कमी वस्तूमध्ये माणसाला जगता येतं. हजारे अण्णाकडे एकच ताट, एकच वाटी, एकच ग्लास, एकच अंथरूण, एकच पांघरूण, जगतोय ना तो माणूस. आणि ते गरीब अवस्थेचा माणूस आहे, गरीब अवस्थेचा माणूस आहे. मग त्याचं ऐकायला नाही पाहिजे सरकारने. आणि गदगद हलवलं त्या माणसाने केंद्र सरकारनं. म्हणजे कमजोर माणसामध्ये ताकद नसते का? शरीराने कमजोर असला म्हणून काय झालं, त्या माणसात ताकद नसते का? असते. कशाची ताकद असते? ती त्यागाची ताकद असते, ती नैतिक बल असतं. आणि हे जेव्हा आपलं कमी पडलं ना, त्यावेळेस आपण ओरडायला लागतो, माझं कोणी ऐकत नाही, माझं असं होत नाही, तसं होत नाही. नाही ऐकत, तुझं काहीतरी कमी झालेलं आहे.